नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर के वाय सी जर करायची असेल तर फेक जे वेबसाईट आहे त्याच्यावरतून करू नका, तुमचा लॉस शकतो, तुमचं खातेसुद्धा हा हॅक होऊ शकतं. कारण की जी वेबसाईट आहे मित्रांनो लाडक्या बहिणींनो ती कोणती आहे संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तुम्ही बघूयात लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर असं लाडकी बहीण जर असं सर्च केलं, लाडकी बहीण योजना तुम्ही जर असं सर्च करून जर सर्च केलं, तुमच्यासमोर लाडक्या बहिणींनो अशा प्रकारचा इंटरफेस येतो. सर्वात अगोदर तुम्ही ते बघू शकता. तुम्ही काय करता लाडक्या बहिणींनो, सर्वात अगोदरची जी वेबसाईट असेल त्याच्यावरती तुम्ही क्लिक करता. क्लिक केल्यानंतर लाडक्या बहिणींनो ही जी वेबसाईट आहे लाडक्या बहिणींनो फेक आहे, कारण की जी लाडकी बहीण योजनेची ऑफिशियल वेबसाईट आहे ती सध्या तरी अद्याप चालू नाही. अशा प्रकारे इंटरफेस येतो, संपूर्ण माहिती ओपन होते. ज्या ज्या वेबसाईटवर तुम्ही बळी बळी पडू नका. हे बघा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, परत दोन चार ज्या वेबसाईट येतात, कारण की जे होम पेजवरती गुगलवरती तुम्ही क्रोमवरती किंवा ब्राउझर कोणतं ब्राउझरवरती जर तुम्ही क्लिक केला तर अशा प्रकारे इंटरफेस येतो. तुम्हाला सर्वात अगोदर काय करा लाडक्या बहिणींनो, ओरिजिनल लाडक्या बहिणींनो मी तुम्हाला इथं टाईप करून दाखवतो. लाडकी बहीण योजना जी वेबसाईट आहे लाडक्या बहिणींनो ही तुम्ही हे बघा अशा Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या ऑप्शन या वेबसाईट आपल्याला टाईप करायचं आहे. जसं मी टाईप केलं आहे तसंच तुम्हाला पण टाईप करायचं आहे, कारण की फेक वेबसाईट नाही, ओरिजिनल गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. याच्यावरती आपण एंटर करूयात. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर आतापर्यंत फेक वेबसाईटवरती जाऊन तुम्ही के वाय सी करण्याचा प्रयत्न करत असाल तर कृपया करू नका, कारण की तुमचा याच्यामध्ये लॉस होतो. कारण की लाडकी बहीण योजनेची जी ऑफिशियल महाराष्ट्र शासनाची वेबसाईट आहे ती सध्या तरी अद्याप तरी व्यवस्थित सुरळीत चालू झाली नाही, कारण की जवळपास अठरा सप्टेंबरपासून ही वेबसाईट सुरू होत आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, कारण की शासनाने जी आहे वेबसाईट आता सुरळीत जी आहे करण्याचं काम चालू आहे, त्यामुळे याच्यावरती खूप लोड आहे लाडक्या बहिणींनो. याच्यासाठी साठ दिवसाचा म्हणजेच दोन महिन्याचा हा कालावधी के वाय सी करण्यासाठी दिलेला आहे. कारण की तुम्ही आता हे याच्यावरती गर्दी करू नका, गोंधळ करू नका, कारण की वेबसाईटवरती खूप लोड आहे, यामुळे तुमची के वाय सी अडकत आहे, ओ टी पी येण्यास अडथळा येत आहे, unable to send O T P अशी ऑप्शन येत आहे, फाईलचं ऑप्शन येत आहे, कॅपचा जो आहे काही वेबसाईटवरती दिसत नाही, काही पी सीवरती दिसत नाही, त्याच्यामुळे ती के वाय सी होत नाही. त्यासाठी तुम्ही आता आठ ते दहा दिवस थांबून घ्या, त्यानंतर वेबसाईट सुरळीत चालू होईल आणि तुमची के वाय सीसुद्धा तात्काळ म्हणजे लगेच पाच मिनिटामध्ये होईल. ओ टी पी येण्यासुद्धा अडथळा येणार नाही, कारण की वेबसाईटवरती आता काम चालू आहे. कारण की ही वेबसाईट तुम्ही लिहून घ्या लाडक्या बहिणींनो, घरच्या घरी तुम्ही मोबाईलमधून करू शकता. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता लाडक्या बहिणींनो, आपण जी ऑफिशियल वेबसाईट आहे गव्हर्नमेंटची त्याच्यावरती गेल्यानंतर ही this site is reached इथं ऑप्शन येत आहे, कारण की वेबसाईट अद्याप तरी चालू झाली नाही, कारण की फेक वेबसाईटवरती आपण ओपन केल्यानंतर लगेच ती फेक वेबसाईट ओपन झालेली आहे, कारण की ही वेबसाईट गव्हर्नमेंटची असल्यामुळे ही याच्यावरती लोड असल्यामुळे जी ओ ई डॉट इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमची के वाय सी पूर्ण करायची. के वाय सी कशी करायची तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर चॅनलवरती कमेंट करा आणि अधिक माहिती जाणून घेण्यासाठी असेच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वाची अपडेट मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. लाडकी बहिणींनो.